हॅलो फ्रेंड्स, आज आपण अस्तरच्या ब्लाऊजचे कटिंग करणार आहोत. त्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे आणि एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर कटिंग करून घेतलेलं होतं, तर ते पेपर कटिंग पण मी घेतलेलं आहे. हे पेपर कटिंग कसे करायचे याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ब्लाऊज कटिंग करण्यासाठी आपण पहिले अस्तर घेऊया. ते मी नीट पसरवून घेत आहे, त्याला कुठेही वळी पडू द्यायची नाहीये. माझ्या बाजूने अस्तराची बंद घडी आहे. पेपरचे पॅटर्न जसे ॲडजस्ट होतील तसे आपण ते अस्तरावर ठेवून घेऊया. कटोरीचं पॅटर्न ठेवताना आपल्याला कटोरीचा हा भाग कपड्यावरती तिरकस अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तो उभा किंवा आडवा अजिबात ठेवायचा नाही, तो आपल्याला तिरकसच ठेवायचा आहे. आता आपण मार्किंग करून घेऊ. सर्व मार्किंग झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. कापडाची कटिंग करताना आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे की ते कापड हलू द्यायचं नाही. खालचा आणि वरचा असे दोन्ही भाग आपल्याला सारखेच कट करता आले पाहिजे.
कापडाच्या ओपन बाजूकडून जर खालचा आणि वरचा भाग कमी जास्त असेल तर तो सारखा करून घ्यायचा आणि नंतरच तो कट करायचा. आता या उरलेल्या कापडामध्ये आपण हुक पट्टी, गळपट्टी आणि मागील भागात लावण्यासाठी पट्टी काढून घेणार आहोत. हुक पट्टी आणि मागच्या भागाला लावण्यासाठी जी पट्टी आपल्याला लागते त्या पट्ट्या आपण सरळ सरळ कापडावरतीच कापून घेणार आहोत. पण आपल्याला गळ्यासाठी ज्या पट्ट्या लागणार आहेत तर त्या आपण तिरकस भागावरती काढून घेऊया. अंदाजे दीड ते दोन अशी याची रुंदी घेऊ आपण. आता आपलं अस्तरचं कटिंग झालेलं आहे. आता आपण ब्लाऊज पीसवर कट करूया. ब्लाऊज पीसची डबल घडी टाकते मी आणि बंद बाजू माझ्याकडून आहे. आत्ताच आपण जे अस्तरचं कटिंग केलेलं आहे ते आपण ब्लाऊज पीसवर ठेवून घेऊ. इथेही आपण ही बाजू तिरकस ठेवतोय. आता हे कट करून घेऊ आपण. कापड थोडं शिल्लक ठेवून बाजूने कट केलं तरीही चालतं किंवा ॲक्युरेट जरी कट केलं आपण तरीही चालेल. बऱ्याच वेळा ब्लाऊज पीसचे धागे निघतात, तर त्यासाठी आपण थोडं मार्जिन ठेवूनच कट केलं तर जरा फिनिशिंगमध्ये फरक पडतो.
या व्हिडिओच्या सुरुवातीला मी पेपर कटिंग वापरले होते, तर ते पेपर कटिंग कसे तयार करायचे त्याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ तयार केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ब्लाऊज कटिंगची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. ब्लाऊज कट करत असताना मी तुम्हाला काही छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहे, त्या जर व्यवस्थित फॉलो केल्या तर ब्लाऊज अगदी व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतं. कटिंग केलेलं हे ब्लाऊज कसं शिवायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.